तर मला माझ्या डायनिंग रूमचा मेकओव्हर करायचा होता, म्हणजे कंबाईन पूजा रूम आहे, डायनिंग रूम आणि पूजा रूम एकच आहे माझा. तर मेकओव्हर करायचा होता. मेकओव्हर करण्याच्या अगोदर म्हटलं चला छान असं डीप क्लिनिंग करूया, मग मेकओव्हरला सुरुवात करूया. तर हे वरती जे कॅबिनेट बनवलेले आहेत त्यांना मी छान स्वच्छ पुसून घेणार आहे. धूळ अशी त्याच्यावरती जमत नाही, कारण मी महिन्यातनं एक वेळा पूर्ण स्वच्छ करत असते, पण आपले जे हाताचे बोटं त्यावरती उमटले असतात ना ते दिसतात, त्यामुळे मग मी ते स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर आले फॅन्स आपण पुसून घेणार, कारण फॅनसुद्धा 15 दिवसातून स्वच्छ केला पाहिजे, कारण त्याच्यावरती फार अशी धूळ जमून जाते, त्यामुळे मी फॅनसुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जर तुम्ही मला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला खूप असं छान मेकओव्हर इथे बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. डीप क्लीन म्हटलं की आपण कोपऱ्यान कोपरा आपल्याला स्वच्छ करावा लागतो, तर त्यालाच डीप क्लीन असं म्हणतात. तर बघा हे हँगिंग लाईट लावलेले आहे, तर मी हे ब्रशच्या साहाय्याने याला स्वच्छ करून घेणार आहे, कारण यावरती आहे ना थोडी धूर जमून गेलेली होती आणि ते मी अगोदर झटकून घेतले, नंतर मग ओल्या कपड्याने मी पुसून घेतलेला आहे. त्यानंतर बघा जाडं मी काढून घेणार आहे. जाडं वगैरे असं काही लागत नाही जास्त, कारण मी आठवड्यातनं एक वेळा जाडं काढत असते शनिवारी, त्यामुळे जाडं तर नव्हतं पण मी तरी झटकून घेतलेलं आहे. त्यानंतर मला इथे पुट्टी करायची होती आणि कलरिंग करायचं होतं, तर मी अगोदर भिंत स्वच्छ करून घेतलेली आहे, तिथे पुसून घेतलं. त्यानंतर जी एक्स्ट्रा जी पुट्टी आहे तिथे म्हणजे लावलेली ती निघालेली होती, ती पूर्ण काढून घेतलेली आहे. नंतर मग मी त्यावरती पुट्टी लावणार आहे आणि मग कलर करणार आहे.
कलर मी यासाठी करत आहे कारण की हे जेव्हा हँगिंग लॅम्प मी लावून घेतले होते ना तेव्हा हे जे इलेक्ट्रिक आपण त्याच्यामध्ये जे वायर असतात ते पट्ट्या काढल्या गेल्या होत्या आणि त्याच्या आजूबाजूचा जो कलर आहे, पुट्टी आहे ते निघून गेलेली होती, म्हणून मला तिथे पुट्टी लावावी लागली आणि मग नंतर कलर करावा लागला कारण ते व्यवस्थित दिसत नव्हतं कलर निघाल्यामुळे. तर मी छान असा ब्रशच्या साहाय्याने अगोदर लावून घेतला, मग नंतर रोलर असतं आपण त्याच्याने मी कलर लावून घेतलेला आहे. तर आता खूप सुंदर आणि छान दिसायला लागलं, इवन दिसायला लागलेलं आहे. त्यानंतर बघा मी हे 7 हॉर्सची पेंटिंग मिशोवरनं मागवली होती आणि मला ती इथे दरवाजाच्या वर लावायची आहे. 7 हॉर्सची पेंटिंग वास्तुशास्त्रानुसार खूप छान असते घरामध्ये लावणी, त्यामुळे मी मागवलेली होती आणि छान आहे क्वालिटी वगैरे. आणि त्यांचं जे तोंड असतं म्हणजे ते आपला प्रवेश घरामध्ये आपण प्रवेश करतो ना तिकडे असायला पाहिजे, आपण बाहेर जातो ना त्या साईडला त्यांचा जो फेस आहे तो नसावा, म्हणून मी इकडच्या साईडला लावत आहे. आणि मी आता तिथे मार्किंग करून घेतलेली आहे की मला कुठे ड्रिल करायचं आहे. मी ड्रिल वगैरे करून घेतलेला आहे तिथे आता. आणि हा मिरर बघा तुम्ही माझ्या हॉलमध्ये बघितला असेल, एक दोन व्हिडिओमध्ये मी हॉलमध्ये लावलेला होता. तर तो मला इथे लावायचा होता कारण तो असा पडून होता, म्हटलं खराब होऊन जाईल, त्यामुळे म्हटलं इथे लावूया. तर मी इथे सुद्धा मला कुठे ड्रिल करायचं होतं मी ते अगोदर मेजरमेंट घेऊन घेतलं आणि मग नंतर मी इथे ड्रिल करून त्याला इथे फिक्स करणार आहे. तर हा जो मिरर आहे खूप छान आहे, ॲमेझॉनवरनं घेतला होता आणि याची प्राईस थोडी मला तिथे कॉस्टली पडली होती. आणि मिशोवरती सेम असाच मिरर अवेलेबल आहे, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर मी लिंक तुम्हाला देऊन देईल. आणि तिथे जी प्राईस आहे ॲमेझॉनपेक्षा हाफ प्राईस आहे. आणि तुम्हाला इथे श्रीयू दिसत असेल तर तो शाळेतनं आलेला आहे कारण त्याची एक्झाम चालू आहे ना, त्यामुळे तो 11:30 11 वाजेपर्यंत घरी येत आहे. आणि माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे सकाळची छान अशी. तर हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी मी साफसफाईला परत सुरुवात केलेली आहे. आणि आदल्या दिवशी तर कलरिंगचंच काम, बऱ्याच ठिकाणी मला कलरिंग करायची होती, ते सर्व मी केलेलं आहे. त्यानंतर बघा हे कॅबिनेट्स आहे इथे बनवलेले. तर हे हँडल जे आहे ना हे ब्रासचे आहेत, हात लावून लावून काळे पडतात, तर मी ते पितांबरीने छान असे घासून घेतलेले आहे आणि वरतून छान असं लिक्विड लावून हे सुद्धा मी घासून घेतलेलं आहे, कारण आपले हात वगैरे लागत असतात आणि ते त्याचे बोटं जे आहेत ना ते उमटत असतात, त्यामुळे मी छान असं क्लीन करून घेतलेलं आहे आता. त्यानंतर बघा इथे एक अलमिरा आहे, ती सुद्धा मी छान अशी स्वच्छ करून घेणार आहे, कारण ही सुद्धा थोडीशी काळपट पडलेली होती. त्यानंतर मी इथे सुद्धा ड्रिल केलेले होते आणि इथे सुद्धा थोडीशी धूळ जमून गेलेली होती, तर ती मी इथे सुद्धा छान असं हे करणार आहे. इथे मी कॅन्डल होल्डरसाठी आणि माझ्या सासूबाईंचा जो फोटो आहे तो इथे मी लावणार आहे. तर हे कॅन्डल होल्डरसुद्धा मी मिशोवरनं घेतलेले आहे आणि मेटलचे आहेत आणि जे कॅन्डल होल्डर आहेत ना ते काचेचे आहेत. तर खूप छान आहे क्वालिटी वगैरे. त्याच्याच बाजूला मी घड्याळ लावलेली आहे. त्यानंतर बघा माझ्याकडे हे सिरामिकचं जे आहे ते डिफ्युजर आहे, ऑइल डिफ्युजर, खूप छान आहे. आणि मी हे शॉप ऑनलाईन पण आहे, मी शॉपवरून लोकल शॉपवरनं घेतलेलं होतं. त्याच्याच जवळ मी छान असं बुद्धांचा फेस ठेवलेला आहे आणि एक लाफिंग बुद्धा. इथे छोटंसं TV unit आहे. TV युनिटवरती मी असे आर्टिफिशियल प्लांट ठेवलेले आहे आणि इथे बघा असे स्लीपिंग बुद्धा मी ठेवणार आहे, कारण छान असे बुद्धांकडे बघितलं ना की खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. त्यांच्याकडे बघून एक वेगळाच उत्साह, उमंग निर्माण होतो. त्यानंतर बघा हे वॉल तुम्हाला पूर्ण क्लीन दिसत असेल, पण जवळून एकदम जवळून बघितल्यावर त्याच्यावरती फार अशी धूळ जमलेली दिसत होती. तर मी ते सर्व भिंतीसुद्धा छान अशा पुसून घेतलेलं आहे. पण थोड्या वेळाने काय ना हा रॉड आहे ना तो म्हणजे त्याचे जे स्क्रू आहे ते निघून गेले होते. तर मला हातानेच त्या पूर्ण भिंती आहे ते स्वच्छ कराव्या लागले आणि भरपूर असा वेळ गेलेला आहे. घासल्या मी अगोदर व्यवस्थित आणि मग नंतर मी पुसलेला आहे. आता मला ज्या वस्तू लावायच्या आहेत त्या मी लावायला सुरुवात केलेली आहे. तर ही फ्रेम मला फार आवडली, क्वालिटी वगैरे खूप छान आहे, पण थोडी साईज जी आहे ना ती थोडी मोठी असली पाहिजे होती. एकदम मोठी पण नाही आहे आणि लहान पण नाही आहे, मीडियम साईज आहे, पण ठीक आहे, क्वालिटी वगैरे छान आहे. 345 रुपयाला मला हे भेटलेले आहे. आणि बघा हा स्टार लाईट मी दिवाळीमध्ये घेतलेला होता, हा लावायचा बाकी राहून गेला होता, तर म्हटलं चला इथे लावूया, कारण लाईट्स असले ना छान छान घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तर छान दिसतं.
तर बघा, मी हा स्टार लाईट घेतला होता दिवाळीमध्ये, तर तो मी इथे फिक्स करून दिलेला आहे. इथे अजून छान मला काहीतरी वेगळं फिक्स करता आलं असतं, पण म्हटलं लाईट छान ऑप्शन आहे, तर मी तिथे लाईट जो आहे तो मी लावून घेतलेला आहे.
इथेच बघा मंदिराजवळ अशी विंडो आहे छोटीशी, तिथे मी हे कर्टन लावणार आहे. हे कर्टन अगोदर हॉलमध्ये मी लावलेले होते, पण मी आता इथे लावलेलं आहे, कारण थोडंसं ह्या रूमला मी ग्रे कलरची थीम ठेवलेली आहे, त्यामुळे मी तिथले कर्टन इथे शिफ्ट केलेले आहे आणि तिथे वेगळे कर्टन मी आता लावणार आहे. तर असे दोन कर्टन मी इथे लावून घेतलेले आहे. तर मी मिशोवरनं काही डायनिंग टेबलसाठी वस्तू मागवलेल्या होत्या, म्हणजे जसं की टेबल क्लॉथ, चेअर कवर, त्यानंतर प्लेस मॅट अशा मी मागवल्या आणि तुमच्यासोबत मी हॉलसुद्धा शेअर केलेला होता, नॅपकिन हे मागवले होते. तर चला आपण ते आता डायनिंग टेबलला छान असं डेकोरेट करूया. आणि हा जो डायनिंग टेबल आहे हा फोल्डेबल आहे. जेव्हा कोणी आमच्याकडे येतं तेव्हाच मी हा डायनिंग टेबल काढत असते, किंवा काही फंक्शन वगैरे असेल किंवा आम्हाला कधी जेवण करायचं असेल म्हणजे छान असं, तर तेव्हाच मी काढते, नाहीतर हा नेहमी वरतीच असतो. तर बघा मी ह्या क्लॉथ घेतलेला होता, तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे एका व्हिडिओमध्ये. खूप छान क्वालिटी आहे आणि स्वस्तसुद्धा आहे, रिजनेबल 150 किंवा 153 रुपयालाच मला हा मिळालेला होता आणि प्युअर 100% त्यानंतर बघा मी हे ट्रान्सपरंट शीट घेतलेली होती, कारण आपण काही जेवण वगैरे करतो तर खालचा जो आपलं क्लोथ आहे तो खराब नको व्हायला, त्यामुळे बघा मी हे ट्रान्सपरंट शीट घेतली होती आणि मी तुमच्यासोबत I think ह्या व्हिडिओमध्ये शेअर केली नाही आहे. आणि हे सुद्धा मी मिशोवरूनच मागवलेली होती. खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे. 130 रुपयाला किंवा 132 रुपयालाच मला हे मिळालेले आहे. तुमचा जर कॉफी टेबल खूप मोठा असेल बऱ्यापैकी तर या कॉफी टेबलवरती पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बघा हे प्लेसमॅटसुद्धा मी मिशोवरूनच घेतले होते आणि हे सुद्धा मला 150 रुपयाला 4 आणि मध्ये राऊंड असं सर्कलचा प्लेसमॅट मला भेटलेला होता आणि क्वालिटी वगैरे खूप छान आहे. PVC material आहे याचं. तर एक दिवस मला रूम स्वच्छ करायला लागलेला आहे पूर्ण आणि हा दुसऱ्या दिवशी मी मेकओव्हर पूर्ण कंप्लीट केलेला आहे. रूम जो आहे तो क्लीन झाल्यानंतर मी छान असे फ्रेश झाले आणि तुमच्यासमोर असा ड्रेस घालून आलेली आहे. तर बघा मला आजच 2 पार्सल रिसीव्ह झालेले आहे. तर बघा याच्यामध्ये जे आहे ते कॅन्डल आणलेले आहेत मी, जे बॅटरी ऑपरेटेड आहे ते, आणि त्यानंतर हा चार्जेबल लाईट आहे. खूप छान आहे, सुंदर आहे आणि तुम्ही कुठेही फिक्स करू शकता. तुम्ही तुमच्या अलमिरामध्ये फिक्स करू शकता. तुम्ही तुमचं कुठे शोकेस असेल तिथे इलेक्ट्रिसिटीची प्रोव्हिजन नसेल कुठलंही लाईट वगैरे लावण्यासाठी तर त्या ठिकाणी तुम्ही असे लावू शकता. खूप छान आहे आणि मला फार आवडलं. तर मी इथे डायनिंग टेबलच्या वर लावणार आहे त्याला. आणि लाईट्स जो आहे तो बऱ्यापैकी खूप चांगला येतोय, म्हणजे छान असं उजेड पडतोय तेवढ्या एरियामध्ये. मला फार आवडला. जर तुम्हालाही घ्यायचे असतील प्रोडक्ट तर मी लिंक जो आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, नक्की तुम्ही सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर बघा मी हे चेअर कवरसुद्धा मिशोवरूनच मागवलेले होते आणि 6 पीस मला ते रिसीव्ह झाले होते 232 किंवा असे काहीतरी रुपीजमध्ये. आता याची प्राईस वाढलेली आहे आणि क्वालिटी वाईज प्राईस वाईज जे आहे ते कापड.
आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहे आणि I hope तुम्हाला हा जो मेकओव्हर आहे तो आवडेल. मी तुम्हाला पूर्ण जो व्हिडिओ आहे म्हणजे पूर्ण जो व्यवस्थित रूम आहे तो दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला यातली कुठली गोष्ट जास्त आवडली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला कुठलीही गोष्ट यातली आवडली असेल तर नक्की कमेंट करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन देईल. आणि खूप स्वस्त आणि छान असा मेकओव्हर झालेला आहे. जास्त मी काही स्पेंड केलेले नाही आहे पैसे याच्यामध्ये. खूप स्वस्तात मी मेकओव्हर केलेला आहे. आणि एक दोन वस्तू जी आहे ती यात जुनीसुद्धा होती, तीसुद्धा मी या रूममध्ये यूज केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.